हॅलो, नमस्कार सर्वांना. मित्रांनो, मी AMOLBHOJANE Marathi Share Market Classes च्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत करतो. आज आपल्या देशाचा वर्ष दोन हजार चोवीसचा बजेट मॅडमनी आज अनाऊन्स केलेला आहे, डिक्लेअर केलेला आहे ऑनरेबल फायनान्स मिनिस्टर मॅडमनी. आणि बजेटविषयी प्रत्येक भारतीयाच्या मनात खूप जास्त उत्सुकता असते की बजेटमध्ये आपल्या फायद्याचं काय आहे जे मॅडमनी सांगितलेलं आहे, ते टॅक्सेशनच्या बद्दल असो की स्टॉक मार्केटच्या बद्दल असो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टॉक मार्केटच्या विषयी, म्हणजे मॅडमनी ज्या काही घोषणा केलेल्या आहेत त्या घोषणांमुळे स्टॉक मार्केटच्या कुठल्या सेक्टरवरती आणि कुठल्या कंपन्यांवरती त्याचा डायरेक्टली परिणाम होऊ शकतो, त्याला कशा प्रकारे फायदा होऊ शकतो, ते मी आज या व्हिडिओमध्ये सर्व एक्सप्लेन करणार आहे. आणि काही स्टॉक्स पण मी तुम्हाला रिकमेंड करणार आहे की जे तुम्ही तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ठेवू शकता लॉंग ड्युरेशनसाठी, लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट म्हणून तुम्ही त्याला त्या स्टॉक्सला घेऊ शकता. ज्या घोषणा केलेल्या आहेत त्या घोषणांमधून जे काही बेनिफिट्स होणार आहेत त्या स्टॉक्सना, म्हणजे ज्या घोषणांचा डायरेक्टली बेनिफिट्स त्या स्टॉक्सला होणार आहे, तो हा व्हिडिओ जो आहे तुम्ही एंडपर्यंत बघा, कुठल्याही पार्टला स्किप नका करू. आणि जे जे मी पॉईंट सांगणार आहे त्या पॉईंट्सला पण तुम्ही केअरफुली ऐका. जर तुम्ही व्हिडिओला स्किप कराल आणि बघाल तर तुम्हाला काही कन्फ्युजन होऊ शकते, होऊ शकते तुमच्या मनात काही कन्फ्युजन, काही शंका येऊ शकते. तर जर आलं, माझा नंबर मी दिलेला देणार आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तर तुम्ही मला मेसेज करू शकता किंवा तुम्ही कमेंटमध्ये पण करू शकता. तुमचा क्वेश्चन जो आहे तो कमेंटमध्ये विचारू शकता, मी तुम्हाला मॅक्झिमम आन्सर देण्याचा प्रयत्न करेल सर्वांना. सो काय काय मॅडमनी अनाउन्समेंट केलेली आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो. ओके, मी माझ्या स्क्रीनवरती तुम्हाला घेऊन जातो. सो मॅडमनी जी पहिली अनाउन्समेंट केलेली आहे, मेजर जी अनाउन्समेंट आहे मॅडमची, ऑनरेबल फायनान्स मिनिस्टर मॅडमची, सो त्यांनी सांगितलं आहे की आम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टेशनसाठी पब्लिक ट्रान्सपोर्टेशनसाठी नवीन बसेस बनवणार आहोत आणि जे ई व्ही चार्जिंग स्टेशन आहे, E V charging station government बनवणार आहे. प्रायव्हेट तर बनतच आहेत, पण गव्हर्नमेंट सुद्धा ई व्ही चार्जिंग स्टेशन बनवणार आहे. आता पब्लिक ट्रान्सपोर्टेशनसाठी ज्या गाड्या यूज होतात त्या डिझेलच्या यूज होतात किंवा पेट्रोलच्या यूज होतात. आता गव्हर्नमेंट स्वतः पब्लिक ट्रान्सपोर्टेशनसाठी गाड्या बनवणार आहे, म्हणजे बसेस बनवणार आहे. सो त्याचा जो परिणाम होणार आहे या ट्रान्सपोर्टेशन सेगमेंटचा, म्हणजे जे बसेस बनवणार आहे त्याचा जो परिणाम होणार आहे तो करंटली टाटा मोटर्स ही कंपनी करंटली ईव्ही सेगमेंटमध्ये काम करत आहे आणि त्यांच्या गाड्या पण लॉन्च झालेल्या आहेत. ती इंडियन स्टॉक मार्केटमध्ये, भारतीय स्टॉक मार्केटमध्ये लिस्टेड आहे. जेबीएम ऑटो आणि ओलेक्ट्रा ह्या डायरेक्ट कंपनीज आहेत की या कंपनीजवरती अनाउन्समेंटचा डायरेक्टली इम्पॅक्ट होणार आहे. बाकीच्या खूप साऱ्या कंपनीज आहेत ज्या या ईव्ही सेगमेंटवरती सध्या काम करणं चालू करत आहे, जसं आयशर मोटार आहे, महिंद्रा अँड महिंद्रा आहे. ह्या कंपन्या पण ईव्ही सेगमेंटमध्ये येणार आहेत, पण यांचं अजूनपर्यंत असं मेजर काही प्रोडक्ट इथं ईव्ही सेगमेंटमध्ये आलेलं नाही. टाटा मोटर्सच्या शेअर्सनी मागील सहा महिन्यात चांगले रिटर्न्स दिले आहेत, ह्यूज रिटर्न्स ज्याला आपण म्हणू शकतो ते टाटा मोटर्सने दिलेले आहेत. सो जे ईव्ही सेगमेंटविषयी जी घोषणा केलेली आहे त्याचा इम्पॅक्ट या तीन शेअरवरती होणार आहे. तुम्ही तुमच्या रिस्कनुसार, तुमच्या कॅपिटलनुसार याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता मिनिमम दोन वर्षासाठी, बरोबर. नेक्स्ट जी घोषणा केलेली आहे मॅडमनी ती आहे, एक मिनिट, हा, रेल्वे सेक्टरविषयी रेल्वे सेक्टरविषयी रेल्वे सेगमेंटविषयी रेल्वे सेक्टरविषयी काय अनाउन्समेंट केलेली आहे मॅडमनी? मॅडमनी म्हटलं आहे, सॉरी रिअल इस्टेट, ओके, रेल्वेचं आहे, मी रेल्वेचं पण तुम्हाला सांगतो. रिअल इस्टेट सेगमेंटविषयी मॅडमनी अनाउन्समेंट केलेली, काय अनाउन्समेंट केलेली आहे? गव्हर्नमेंट एक करोड नवीन घरं बनवणार आहे. कोणासाठी? मिडल क्लास फॅमिल्यांसाठी. नवीन एक करोडपेक्षा जास्त घरं बनवणार आहे मिडल क्लास फॅमिलीसाठी आणि त्याचा जो इम्पॅक्ट होणार आहे तो डायरेक्टली या करंटली या सेगमेंटमध्ये ज्या कंपन्या काम करत आहेत गव्हर्नमेंटशी रिलेटेड स्कीममध्ये, L and T, Larsen and Toubro fundamentally चांगली कंपनी आहे आणि मागील सहा महिन्यात एल अँड टीने पण चाळीस टक्केपेक्षा जास्त रिटर्न्स दिलेले आहेत. जी एम आर इन्फ्रा आणि ऑरकॉन ह्या सर्व कंपनी ज्या आहेत करंटली या सेगमेंटमध्ये काम करत आहेत गव्हर्नमेंटच्या. एल अँड टीचे खूप छान रिटर्न्स आहेत. बाकी कंपनीज पण आहेत त्या पण याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होऊ शकतात, पण मी तुम्हाला अशा कंपन्या रिकमेंड करत आहे की ज्या करंटली चांगल्या रिटर्न्स देत आहेत, फंडामेंटली चांगल्या आहेत आणि त्यांच्यामध्ये ग्रोथ पोटेन्शियलच आहे. सो जी गव्हर्नमेंटची जी स्कीम होणार आहे एक करोड हाऊसिंग हाऊसिंगची, त्यामध्ये या तीन कंपन्यांवरती त्याचा डायरेक्टली इम्पॅक्ट होता होऊ शकतो. तुम्ही या तीन कंपन्यांना पण कन्सिडर करू शकता. आणखी मॅडमनी जी अनाउन्समेंट केलेली आहे ती केलेली आहे green, yes, so green sector म्हणजे ग्रीन एनर्जी अँड सोलर एनर्जीच्या सेगमेंटमध्ये काय अनाउन्समेंट आहे, काय बोललं मॅडम? मॅडमनी सांगितलं आहे की जे घरं नवीन बनवणार आहेत एक करोड, सोबतच जे सध्या एक्झिस्टिंग जे घरं आहेत जे गव्हर्नमेंटच्या स्कीममधून मिळालेले आहेत लोकांना, त्या घरांना तीनशे युनिटपर्यंत तीनशे युनिटपर्यंत मोफत इलेक्ट्रिसिटी देणार आहे वाया रूफ सोलर, म्हणजे सोलर एनर्जीच्या थ्रू. म्हणजे सोलर म्हणजे जे सनकडून जे सनरेजेस येतात आणि त्याच्यापासून जी इलेक्ट्रिसिटी बनते, सर्वसामान्य सर्व लोकांना माहिती आहे ते, त्याला सोलर एनर्जी म्हणतो. सो सो सोलर एनर्जीच्या थ्रू गव्हर्नमेंट तीनशे युनिटपर्यंत इलेक्ट्रिसिटी देणार आहे. तो याचा इम्पॅक्ट काय होणार आहे, जे सोलर मॅन्युफॅक्चरिंग करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्यांना याचा खूप जास्त फायदा होणार आहे. आणि त्या कंपन्या ज्या आहेत सध्या या सेगमेंटमध्ये ज्या काम करत आहेत ती आहे Tata power. Tata power currently solar एनर्जीवरती काम करत आहे आणि रिन्युएबल एनर्जीवरती काम करत आहे. अदानी ग्रीन पण काम करत आहे ग्रीन एनर्जी आणि सोलर एनर्जीवरती. N H P C N H P सीच्या शेअर्सने मागील महिन्याभरापासून खूप मोठी रॅली दिलेली आहे.
Borosil Renewables या पण ह्या सर्व कंपन्या फंडामेंटली चांगल्या आहेत आणि यांच्यामध्ये ग्रोथ पोटेन्शियल आहे, सध्या ग्रो करत आहेत. बाकी पण कंपनीज आहेत ते या सेगमेंटमध्ये येऊ शकतात, पण करंटली या कंपन्यांना इमिजिएट बेसिसवरती त्याचा फायदा होऊ शकतो. इमिजिएट बेसिसवरती म्हणजे आज, उद्या, परवा, दोन दिवसात नाही. ओके, काही महिने लागू शकतात त्याच्यावरती इम्पॅक्ट होण्याचा, पण हे लॉंग टर्ममध्ये आपल्याला चांगले रिटर्न्स देऊ शकतात. सो तुम्ही तुमच्या पोर्टफोलिओमध्ये यापैकी कुठलीही कंपनी ऍड करू शकता. नेक्स्ट जे मॅडमनी अनाउन्समेंट केलेली आहे ती केलेली आहे रेल्वे सेगमेंटची, रेल्वे सेक्टरची. रेल्वे सेक्टरमध्ये काय अनाउन्समेंट केलेली आहे मॅडमनी? मॅडमनी म्हटलं आहे की तीन नवीन रेल्वे कॉरिडॉर आम्ही बनवणार आहोत. ओके, तीन नवीन रेल्वे कॉरिडॉर बनवणार आहे. सो नवीन कॉरिडॉर बनवत आहे आणि चाळीस हजार नॉर्मल बोगी जे आहेत त्यांना ते वंदे भारतमध्ये कन्वर्ट करणार आहेत. वंदे भारतच्या ट्रेनसोबत कनेक्ट करतील, ते मॉडिफिकेशन करतील त्या एक्झिस्टिंग बोगीज जे आहेत त्याचं. अशा किती चाळीस हजार नवीन बोगीज ते बनवणार आहेत आणि त्याचा जो परिणाम आहे, सध्या वंदे भारत या प्रोजेक्ट प्रोजेक्टवर काम करणाऱ्या कंपनीज आहेत. टेक्समोरेल या प्रोजेक्टवरती काम करत आहे वंदे भारतवरती. ज्युपिटर वॅगन्स वॅगन बनवणारी कंपनी आहे, वंदे भारतवरती काम करत आहे. टिटागड रेल्वे सिस्टम, ह्या सर्व कंपनीज करंटली या सेगमेंटमध्ये वंदे भारत त्या प्रोजेक्टवरती काम करत आहेत. बाकीच्या पण कंपनीज आहेत ते पण करत आहेत काम, पण या वंदे भारतवरती डेडिकेटेडली सध्या काम करत आहेत. सो तुम्ही तुमच्या पोर्टफोलिओमध्ये याच्यापैकी कुठली पण कंपनी ऍड करू शकता. लक्षात ठेवा मित्रांनो, मी जे सांगत आहे हे एक लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं सांगत आहे. तुम्ही एकदा तुमचा जो ऍडवायझर आहे, फायनान्शियल ऍडवायझर असतील, तुम्ही त्यांचा पण सल्ला घेऊ शकता या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याच्या आधी. आणि जे इन्व्हेस्टमेंट करणार आहात ती तुम्हाला लॉंग साठी करायचं आहे, मी पुन्हा पुन्हा सांगत आहे. नाहीतर आम्हाला मेसेज येतात, सर तुम्ही सांगितलं अजून झालं नाही, अजून झालं नाही, असं नाही झालं पाहिजे. ओके, सो तुम्ही पेशन्स ठेवा, तुम्हाला या सेगमेंटमधून चांगले रिटर्न्स आरामात मिळू शकतात. सो आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. व्हिडिओ तुम्हाला तुम्हाला छान वाटला असेल, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या काही क्वेरीज असतील तर कमेंट्समध्ये सांगा आणि तुमच्यासारखे आपल्या माझ्यासारखे जे गरजवंत आहेत त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. ओके, आजच्यासाठी आपण थांबू, क्लोज करू. नमस्कार.